Karjat तालुक्यात कार्य करणाऱ्या जिजाऊ फाउंडेशन यांच्या माध्यमातून शाहू महाराज जयंती साजरी करण्यात आली. त्यानिमित्ताने वृक्ष लागवड करून महिलांनी आगळ्या वेगळ्या पद्धतीने जयंती साजरी केली. छत्रपती शाहू महाराज जयंती निमित्ताने राजमाता जिजाऊ फाउंडेशनच्या माध्यमातून पळसदरी येथे वृक्षारोपण करण्यात आले. या वृक्षारोपण कार्यक्रमात महिलांनी मोठ्या प्रमाणात झाडे लावून त्यांचे संगोपन करण्याचे ध्येय निश्चित केले आहे. या उपक्रमात राजमाता जिजाऊ फाउंडेशन अध्यक्षा ॲडव्होकेट पूजा सुर्वे तसेच सुवर्णा सुर्वे, दिव्यांश सुर्वे, कांचन देशमुख, पल्लवी कनोजे, सूरज वाघमारे, मनीषा पवार, शंतनू सुर्वे यांच्यासह तसेच महिला, युवती आणि पर्यावरण प्रेमी यांनी उत्स्फूर्त सहभाग घेतला होता. यावेळी झाडे लावा, झाडे जगवा, पर्यावरण वाचवा या घोषवाक्यासह शाहू महाराजांच्या सामाजिक न्याय व समतेच्या विचारांना उजाळा देण्यात आला. Karjat Live साठी महेश भगत, नेरळ.